पुसद नगर परिषद शिक्षक सहकारी पतसंस्थेचे संचालक मंडळ बरखास्त. कर्ज हप्ते परतफेडीत चार संचालकांचा कसूर. नगर परिषद शिक्षक सहकारी पतसंस्थाच्या चार संचालकांनी घेतलेल्या कर्जाच्या हप्त्याची परतफेड करण्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत थकीत संचालकांना चौकशी अधिकारी तथा सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था पुसद, सुनील भालेराव यांनी अपात्र ठरविले. तसेच संस्थेचे समिती रचनेत दोन तृतीयांश समिती सदस्य आवश्यक असताना अकरापैकी केवळ पाच सदस्य शिल्लक राहत असल्यामुळे संचालक मंडळ बरखास्त करून सहकार अधिकारी अनिल सुरपाम यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली. या आदेशामुळे येथेच एकच खळबळ उडाली. संस्थेचे अध्यक्ष सुनील तुकाराम जाधव, उपाध्यक्ष वहिदा रहमान एम एस रहमान, माजी उपाध्यक्ष मोहम्मद जियाउद्दीन सरदारुद्दीन व संचालक अभयकुमार पराते यांना कर्ज थकीत असल्यामुळे सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम बहात्तर क अ एक ड नुसार अपात्र घोषित करण्यात आले. दरम्यान अकरा संचालक सदस्य संख्या असलेल्या मंडळात दोन जागा रिक्त असून नऊ सदस्य कार्यरत आहेत. मात्र चार संचालक अपात्र करण्याच्या कारवाईमुळे पाच सदस्य बाकी राहिले व कोरम सात समिती सदस्याचे असल्याने महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमातील कलम त्र्याहत्तर चारनुसार व पाच नुसार संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करण्यात आले.